निमित्ताने भाऊंना मी मनापासून दीर्घ आयुष्य देव आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा ही मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी भाऊंना शुभेच्छा देते. पाचोरा भडगाव मतदारसंघातील माता भगिनी आणि बांधवांना माझा सस्नेह नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकोणावीस ऑगस्ट रोजी मी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला. भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतल्यानंतर मी पक्षात का प्रवेश घेतला अशा या प्रश्नांपासून तर चित्र विचित्र ट्रोलिंग करणारे जे उपटसुंग आहेत त्यांना मी उत्तर देण्यास बांधील नाही हे मी आज सर्वप्रथम आपल्यासमोर नमूद करते. मतदारसंघातील जनता असतील किंवा माझे जे काही मतदार असतील, जे काही समर्थक असतील, यांच्याशी माझी बांधिलकी आहे खरं तर. आणि त्यामुळे मी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये चारच महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहे. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे पैशासाठी किंवा खुर्चीसाठी किंवा आपली झोळी भरण्यासाठी शिवसेनेने दिलेली आमदारकी घेऊन मी काही विचित्र वागलेली नाही, पळून गेलेली नाही, पळून जाऊन मी पक्ष सोडलाय असं काहीही घडलेलं नाही. माझ्याकडे ना पक्षाचं कुठलं पद होतं, ना माझ्याकडे मी पक्षाचा कुठलाही लाभ घेतला आहे. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर किंवा त्या उलट तीन वर्ष मी पक्ष सांभाळला, कार्यकर्ते सांभाळले, मी पक्षामध्ये नवं चैतन्य आणण्याचा प्रयत्न केला आणि तो माझा बऱ्यापैकी यशस्वी झाला. सबंध जळगाव जिल्हाच काय, उत्तर महाराष्ट्रात वातावरण खराब असताना मी असा निर्णय घेतला होता आणि खरोखर ती माझी निष्ठा होती. मी तीन वर्ष पक्ष सांभाळला, मला कुणीही म्हणू शकत नाही की तुम्ही गद्दारी केली. जर म्हणणाऱ्यांना गद्दारीचा अर्थच कळत नसेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. विधानसभा निवडणूक संपल्यानंतर सगळं काही साचल्यासारखं आणि थांबल्यासारखं झालं होतं, हे आपल्या सगळ्यांना देखील माहिती आहे. ही बाब जी आहे की सगळं शांत झालं आहे, हे सगळं मी मी ज्यांना आन्सरेबल आहे ते म्हणजे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना मी आन्सरेबल आहे. मी ट्रोलिंग करणाऱ्यांना आन्सरेबल नाही. म्हणून मी आदरणीय उद्धव साहेबांच्याकडे मातोश्रीवर गेली.
त्यांच्याकडे मी सगळी बाब सविस्तर मांडली, दोन तास चर्चा केली आणि ही चर्चा मी एकटीने केलेली नाही, तर आमचे लोकसभेचे संपर्क प्रमुख संजयजी सावंत साहेब यांना समोर बसवून चर्चा केली, जेणेकरून असं व्हायला नको की ताईने काहीतरी चुकीचं खोटं सांग उद्धव साहेबांजवळ सांगितलं आणि तसं व्हायला नको म्हणून मी त्यांना सुद्धा समोर बसवलं. आणि माझ्या ज्या काही वेदना होत्या, माझ्या जे काही अडचणी होत्या, अडचणी म्हणण्यापेक्षा पक्षातल्या अडचणी, दुसऱ्या कुठल्याही अडचणी नाही, ते मी सगळे प्रॉब्लेम उद्धव साहेबांच्या समोर मांडले. कुठलीही लपवाछपवी मी केलेली नाही. आणि हे सगळं खरं बोलण्याचं आणि स्पष्ट बोलण्याचे जे काही संस्कार आहेत, जी काही शिकवण आहे, ही मला तात्यासाहेबांकडून मिळाली. मला नाही वाटत की महाराष्ट्रात कुणीही पक्षप्रमुख असतील किंवा आपल्या नेत्याकडे सगळं खरं खरं मांडून येण्याची हिंमत कुणी केली असेल असं मला वाटत नाही. पण मी त्यांच्याकडे जे काही आहे ते सगळं सांगितलं आणि तरच मला पण शांत झोप लागू शकते. जर मी त्यांच्यापासून लपवलं असतं तर मलाही शांत झोप लागली नसती आणि मी पण निर्णय घेण्याची क्षमता माझ्यामध्ये निर्माण झाली नसती. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की मी गद्दारी केलेली नाही. माझी निष्ठा खुर्चीशी नाहीये, माझी निष्ठा जनतेशी आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मला कुठल्या सत्तेचा किंवा पैशाचा, संपत्तीचा मोह नाहीये, मला समाजसेवा करण्याची आवड आहे. जरी आठ नऊ महिन्यापासून माझं समाजसेवेचं कार्य जे काही अविरत चालू आहे ते चालूच आहे आणि तेही याच्या पुढे चालूच राहणार आहे, यात काडी मात्र शंका नाही. आदरणीय उद्धव साहेबांना भेटून माझ्या निर्णयाची सविस्तर मी कल्पना दिल्यानंतरच मी बाकीच्या गोष्टींची हालचाल सुरू केली. मी कार्यकर्त्यांशी, कार्यकर्त्यांना बोलवून कार्यकर्त्यांचा विचार घेऊन त्यानंतरच मी निर्णय घेतलेला आहे. आणि तो मा हा जो काही निर्णय हा माझा एकटीचा निर्णय नसून, फक्त माझ्या कुटुंबाचा निर्णय नसून, जे कार्यकर्ते तात्यासाहेबांपासून माझ्यासोबत होते त्या कार्यकर्त्यांशी सगळ्यांशी, ते आमचं एक वेगळं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाशी चर्चा केल्यानंतरच मी निर्णय घेतलेला आहे. आणि आता मला सांगायला आनंद वाटेल, ते कुटुंब आणि हे कुटुंब असं सगळं एकत्र मिळून एक मोठं कुटुंब इथे तयार झालेलं आहे, हे आपल्याला सुद्धा चित्र समोर दिसतं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझे वडील युतीचे आमदार होते, दोन वेळा युतीमधून ते आमदार झाले, त्यांनी मतदारसंघाची सेवा केली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी जी जी कामं केली ती जनता अजूनही विसरलेली नाही. आणि पक्षांतर करण्यापूर्वी हा मी सगळा कौल घेतला, तो माझ्या मनाचा कौल होता आणि मग त्यानंतर मी कार्यकर्त्यांशी बोलली आहे.
मला समाजसेवेची आवड आहेच आणि ती संधी मला आज भारतीय जनता पक्षातच चांगलं कार्य करण्याची संधी मिळेल हे मला जाणवलं की मी दुसरीकडे, मला बाकीच्या पक्षातूनही बोलवणं आलं होतं, परंतु मी त्यांना सरळ सांगितलं की शेवटी भाजप आणि शिवसेना पूर्वी युती होती आणि या फॅमिलीशी किंवा या विचाराशी माझे विचार जुळतात, त्यामुळे मी हा विचार करू शकते आणि म्हणून मी हा निर्णय घेतला. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे अनेक दिवसापासून अनेक चर्चा सुरू आहेत की ताईंना ईडीची नोटीस आली, ताईंना सीबीआयची नोटीस आली, इन्कम टॅक्सची नोटीस आली. पण मी आपल्या सगळ्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगते, मला अशी कोणतीही नोटीस आलेली नाही. त्यामुळे कृपया सगळ्यांनी हा जो काही गैरसमज असेल तो हा काढून टाकावा. मला कोणत्याही यंत्रणांची भीती नाही, कारण की तात्यासाहेबांनी आम्हाला व्यवहाराची पारदर्शकता शिकवलेली आहे. आमचा कुठलाही दोन नंबरचा व्यवसाय नाही, चुकीचे कामं आम्ही करत नाही, आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये पारदर्शकता आहे. जे काही छोट्या मोठ्या, आता एवढा मोठा व्यवसाय आहे तर छोट्या मोठ्या नोटीस येतात, पण आम्ही हायकोर्टात गेलेलो आहे, त्याच्यामुळे त्याला काही चॅलेंजेस नाही, कारण आम्हाला माहिती आहे की आम्हाला तिथे न्याय मिळणार आहे म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो आहे. त्यामुळे कोणाचीही भीती बाळगण्याचं कारण नाही. आणि ही नोटीस मला लोकसभेच्या अगोदरपासून आली आहे, त्यामुळे मला त्या भीतीमुळे मी आलेली आहे असं जर का कोणी म्हणत असेल तर कृपया ते त्या पद्धतीचं ट्रोलिंग करू नका, त्या पद्धतीचे विचार करू नका. काही लोक म्हणतात की ताईंना प्रलोभन मिळालेले आहे. मला प्रलोभनाची काहीच गरज नाहीये. कशासाठी मला मी प्रलोभनाला बळी पडू? आणि मला कोणी प्रलोभन दिलेलं पण नाहीये. बळी पडण्याचा प्रश्न तर फार दूरचा आहे. किंवा ताईंना असं काही पद मिळणार आहे, काहीच नाही. मी मला शिवसेनेत खूपदा सांगितलं की तुम्ही पद घ्या, पण मी ते पण पद घेतलं नाही, कारण मला व्यवसायाकडेच लक्ष द्यावं लागतं, म्हणून मी कुठलंही पद घेण्यासाठी पण इथं आलेली नाही. मला आता इतके दिवसापासून ट्रोलिंग होत आहे, पण मी कोणावरही आरोप केलेला नाही, कोणाचं नाव घेऊन मी बोललेली नाही, कारण की दुसऱ्यावर आरोप करणं ही माझी संस्कृतीच नाहीये. पण बिनबुडाचे आरोप जर का कोणी करत असेल तर मी ते कदापि ऐकून घेणार नाही. त्याच्यामुळे जर का कोणी चुकीचे आरोप करत असेल तर त्यांनी लक्षात घ्यावं, मी मलाही बोलता येतं, तर मी मी पण मग तोंड माझं शांत नाही राहणार. पण मला उगाचच कोणावर, मी पक्ष सोडला म्हणून मी कोणावर आरोप करावे हे मला योग्य वाटत नाही. त्यामुळे आरोप करणाऱ्यांनी मला असं वाटतं पहिले आधी स्वतःचा आर आरशात तोंड बघावं आणि मग आरोप करावे.
चौथा महत्त्वाचा मुद्दा मुद्दा म्हणजे भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर माझी वाटचाल कशी असणार आहे हे अनेक जणांना प्रश्न पडला आहे. तर याबाबत काहींना शंका आहे, तर त्या शंकेचं मी निरसन इथं या ठिकाणी करते. मी राजकारण व समाजकारण हे काही आज नाही करत आहे, मी आधीपासूनच फक्त राजकारण मी कधीच केलं नाही. मी समाजकारणामध्ये अगदी सक्रिय आहे खूप बर बऱ्याच दिवसापासून, जेव्हापासून निर्मल फाउंडेशन, निर्मल इंटरनॅशनल स्कूलची स्थापना झाली, जेव्हापासून मी पाचोऱ्यात आली तेव्हापासून अनेक माध्यमातून मी समाजकारण करत आली आहे. त्यामुळे पक्षाने दिलेली जबाबदारी आहे ती पण मी जी काही जबाबदारी देतील मला ती सुद्धा मी अगदी ॲक्टिव्हपणे मी त्याच्यात सहभागी होणार आहे. समाजकार्य पण चालू राहणार आहे, याच्यात काही शंका नाही. किंवा मग ताई थांबून गेल्या व आता काही ताई करणार नाही अशा बऱ्याच जणांना शंका आहे, तर ती सुद्धा मनातून काढून टाकावं. या माझ्या निर्णयामध्ये किंवा या पक्षांतर करण्यामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन आणि मंगेशदादा चव्हाण यांनी मला अत्यंत मोलाचं सहकार्य केलं. ते नेहमी माझ्याशी बोलून आम्ही चर्चा करून निर्णय घेतला. त्यांनी मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. त्यामुळे आवर्जून या ठिकाणी मी त्यांचं नाव घेणं मला खूप गरजेचं वाटतं. मी कोणतेही पदाधिकारी किंवा कार्यकर्ते यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आमचे काही लोक सांगतायत ताई तुम्हाला वाऱ्यावर सोडून देईल, हे करेल, असं नसतं. या क्षेत्रामध्ये खरं तर जाण्याचा मार्ग आहे, वापस जाण्याचा मार्ग नाहीये. त्याच्यामुळे असं कुणीही म्हणू नये की ताई आता थांबून जातील वगैरे, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. कार्यकर्त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभे राहणार आहे आणि आतापर्यंतही उभी आहेच, त्या पद्धतीनेच ते राहणार आहे. मी माझ्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीत एक भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर एक माझी नवीन इनिंग सुरू झालेली आहे. माझ्या वडिलांनी मला स्पष्ट वक्तेपणा आणि निर्भयता हे शिकवलेलंच आहे. त्याचं पालन मी या नवीन मार्गावर करणारच आहे आणि आधीही करतच होती. मी मैदान सोडलेलं नाही हे मी परत आपल्या सगळ्यां आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगते आणि इथेच राहून मी संघर्ष करणार आहे आणि माझ्या वडिलांना अभिमान वाटेल असं कार्य मी करणार आहे. त्यामुळे कुणी काय म्हणतं आता मग तात्यांचा फोटो लावाल का आणि मग मी काय पळून गेली का, पक्ष पक्षाला फसवून पळून गेली का, का नको लावू मी फोटो? शंभर टक्के त्यांना अभिमान वाटेल असंच काम मी करणार आहे. त्यामुळे त्यांचा फोटोही लावेल, सगळंच करेल. त्यामुळे कुणीही मला त्या पद्धतीचा सल्ला किंवा त्या पद्धतीचं ट्रोलिंग करू नये. आज पोळा असल्यामुळे आणि आपल्या सगळ्यांना खूप वाट बघावी लागली, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आणि पोळा असल्यामुळे आज सण आहे तरी सुद्धा आपण एवढे सगळेजण आलात त्याबद्दल खरोखर मी आपली आभारी आहे.
पोळ्याच्या आपल्याला व सबंध शेतकरी बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देते आणि आज माझ्या या नवीन वाटचालीत आपण पत्रकार बांधव ज्या पद्धतीने सहकार्य करत आहात त्याच पद्धतीने किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीने आपण सहकार्य करावं आम्हाला भारतीय जनता पक्षाला. हे एवढं बोलून मी आपल्या सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिषदेसाठी उपस्थित मंचवर भारतीय जनता पक्षाचे सगळेच आजी माजी पदाधिकारी, पक्षातील अध्यक्ष, मंडल अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, आज बावीस ऑगस्टला माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक कार्यकर्ते आणि मतदारसंघातील सगळी जनता कोणाला घरी भेटायला येत आहेत, कोणी कोणत्याही गावाला येत आहेत.
अरे मागे बोलू नका.
परंतु आज ताईंच्या या ठिकाणी पत्रकार परिषदेला यायचं होतं म्हणून मी गावात आलो. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले आणि डॉक्टर महारत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही इथे आलो आणि आता ताईंची पत्रकार परिषद इथे झालेली आहे. मी आपल्याला एवढंच सांगेल की आज महत्त्वाचा दिवस आहे शेतकरी बांधवांसाठी. पाचोरा भडगाव मतदारसंघातील तमाम शेतकरी बांध शेतकरी बांधवांना त्यांच्या आजचा जो काही सण आहे बैलपोळ्याचा, त्या बैलपोळ्याच्या दिनानिमित्त सगळ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि आपण सगळे पत्रकार बांधव आज अनेक सकाळपासून मला शुभेच्छा देण्यासाठी येऊन गेले, आपले देखील आभार मानतो. आज ताईंची पत्रकार परिषद या ठिकाणी झालेली आहे. आपल्या काही प्रश्नांच्या संदर्भामध्ये मला बोलण्यास सांगितलं, मी एवढंच सांगेल की गेल्या दोन दिवसापासून आमच्या शेतकऱ्यांचं अनुदान हे परस्पर लाटण्याचा उद्योग या मतदारसंघामध्ये झालेला आहे. काल परवा मला अनेकांनी त्याचे पुरावे देखील आणून दिलेले आहेत. मी आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार दोन दिवस झाल्यानंतर सोमवारी मुंबईला जाऊन आदरणीय आमदार गिरीशभाऊ महाजन आणि महसूल मंत्री आमचे प्रदेशाध्यक्ष माजी बावनकुळे साहेब यांची भेट घेऊन हे जो काही घोटाळा या ठिकाणी झालेला आहे, काही शेतकऱ्यांना अन्याय झाला, त्यांचं अनुदान हे परस्पर काही लाटण्याचा उद्योग काही महाभागांनी या ठिकाणी केलेला आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जे लोक अनुदानापासून वंचित झालेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी मी सोमवारी मंगळवारी त्या ठिकाणी मुंबईला जाऊन वरिष्ठ पातळीवर गिरीश भाऊ असतील, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून, कलेक्टर साहेबांशी संपर्क साधून सगळं प्रश महसूल प्रशासनाला त्या ठिकाणी जाब विचारू आणि त्या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यावर अन्याय झाला ते देखील माहिती घेण्याचा मी प्रयत्न करीत आहे. दोन दिवसात सगळी माहिती जमा करून जे बाधित शेतकरी झालेले आहेत त्यांना न्याय देण्याची भूमिका ही जरी आम्ही सत्ताधारी पक्षामध्ये असलो तरी आमची जबाबदारी आहे आणि म्हणून ते काम आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत. सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी जे काही माझ्यासोबत मुंबईला येतील त्यांना मी घेऊन जाईल आणि वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन त्यांना न्याय देऊ. पुनश्च एकदा सगळ्यांना आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
भाऊ, आताच तुम्ही पोळ्याच्या निमित्ताने शेतकऱ्यांचा हा जो प्रश्न उचललाय तर निश्चित तुमचं अभिनंदन आहे, परंतु ज्या लोकांनी हा प्रकार केलाय यांच्यावर गुन्हे दाखल होऊन
हो. हो. हो, कडक कारवाई. मी काय बोललो की वरिष्ठ कडक गुन्हे दाखल होतील आणि ज्या शेतकऱ्यांना वंचित ठेवलं अनुदानापासून त्यांना अनुदान देखील मिळेल.
कठोर कारवाई.
भले यांच्यापासून वसूल होईल तिकडे मिळेल, परंतु ते वसूल केलं जाईल आणि गुन्हे देखील दाखल होतील. असे आम्ही कारवाई करण्याची प्रयत्न करू.
हा विषय पाच वर्षापासून सुरू होता.
कितीही वर्षापूर्वीचा असलं तरी सध्या लक्षात आता आलेला हा विषय, त्याच्यामुळे मागे जाऊन सगळी तपासणी केली जाईल. मी सविस्तर प्राथमिक चर्चा गिरीश भाऊंची केलेली आहे. त्यांनी सांगितले की तुमची माहिती असेल ती मुंबईला घेऊन या, आम्ही मुंबईला जाऊन ती माहिती देऊ आणि महसूल मंत्र्यांकडे ही हकीकत मांडणार आहोत.
पहिल्यांदा पुढे आले चार, तेव्हा हा सगळा प्रकार होतो.
हो, आज शेतकरी काही पुढे आलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांना मागच्या काळामध्ये अनुदान मिळत नाही म्हणून आम्हालाही भेटून गेलेले आहेत. त्यांना का मिळत नाही याचा जाब आम्ही विचारायचो, त्याचं नावाच आला नाही अशी उत्तर मिळायची.
ही ही चौकशी होताना आहे ना बरं का भाऊ?
आणि म्हणून याची चौकशी बॅक मागे काही दोन चार वर्ष मागे जाऊन सुद्धा करावी लागणार नाही.
भाऊ, ही चौकशी करण्यासाठी आधी तहसीलदारला हटवणं गरजेचं आहे. त्यांचा मोठा हात आहे त्याच्यात.
फार मोठं
हो, मी तेच सांगतो, तहसील ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, तिथे त्यांनी
नाही, तहसीलदारला हटवल्याशिवाय ही निष्पक्ष चौकशी होणार नाही.
थोडे बसले ना तुम्ही.
सगळी चौकशी लावली जाईल. राज्य स्तरावरून महसूल मंत्री आणि गिरीश भाऊ यांच्याकडून जर चौकशी लागली तर ती चौकशी सखोल राहील.
माझा एक प्रश्न अजून असा होता, सध्या प्रत्येक कार्यालयात पाहिलं तर अधिकारी राज सुरू आहे, कारण तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या थांबून असल्यामुळे लोकप्रतिनिधी तिथपर्यंत जात नाही.
काही अडचण नाही. हा बोला. हो,
तुमची राज्यात आणि केंद्रातही सत्ता आहे, तर प्रत्येक कार्यालयासंदर्भातली एक
तुम्हाला एक सांगतो की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये निवडणुकांचा हंगाम सुरू होतो आहे. दिवाळी संपली का फटाके वाजणार आहेत आणि जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, पंचायत समिती आणि नंतर ग्रामपंचायती या सर्व निवडणुका जवळपास सहा महिने चालणार आहेत.
पण अधिकाऱ्यांवर वचक राहिलेला नाहीये.
प्रशासन राजवट आता संपुष्टात येईल. कोर्टाचा निर्णय झालेला आहे. याद्या देखील नगरपालिकेच्या प्रारूप याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता आरक्षण निघेल आणि निवडणुका लागतील आणि निवडणुकाला सामोरे जाण्यासाठी भारतीय जनता पक्ष सक्षम झालेला आहे. तर अजून
स्वतंत्र लढणार आहे का?
नाही नाही
स्वतंत्र लढणार.
जे पक्ष आदेश ते जिल्ह्यावरून महाराष्ट्रावरून जे काही आदेश येईल त्या आदेशाचं पालन, भारतीय जनता पक्षामध्ये आदेशाचं पालन करणं आम्ही शिकलेलो आहोत.
भाजपला असा गोंधळ त्यांच्या
तुम्ही काय
भाऊ
का बंडखोरी होणार आहे? पहिले जे प्रश्न विचारत होता ते कुठून आले ते मला आम्हाला
नाही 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 भाऊ, नाही, आमचं बोलणं झालं होतं ताईंशी, आमचं बोलणं झालं होतं.
भाऊ भाऊ
पण तुझ्या ट्युनिंग मागे काय आहे?
नाही रे, नाही रे भाऊ, तसा काहीच विषय नाही, नाही तसा काहीच विषय नाही.
भाऊ देवेंद्र फडणवीस साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की बुवा जिथे जिथे आमची मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते बुवा, तर
हे भाजपा हे भाजपा पदाधिकाऱ्यांना माहिती हो.
काही ठिकाणी त्यांनी म्हटलंय असं, त्यांनी जे नेते आहेत ते म्हणू शकतात.
इथे हा मग इथे काय बुवा आपलं असं?
बा बा मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र पातळीवर जे प्रदेश कार्यालय आहे तिथून ते काही आदेश देऊ शकतात. त्यांना असं वाटलं की इथे इथे उमेदवार जास्त आहेत, अडचणीत आहेत, असे ते निर्णय आदेश ते देतील. आम्ही स्थानिक पातळीवर तो निर्णय घेऊ शकत नाही, कारण की हा पक्षाचा आम्ही चर्चा केलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी जशी अडचण आली. आता काय असं की तुम्ही इथे महायुती म्हणतात, आता महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत. आता आमचा एक भारतीय जनता पक्ष आहे, एक शिवसेना शिंदे गट आहे आणि एक अजितदादा गट आहे. अजितदादा गटाचा आता कोण कार्यकर्ते मला काही माहीत नाही इथे, परंतु शिंदे सेनेची आता सध्या सत्ता होती, आता त्यांची सत्ता होती, आमची तिथे नव्हती. आम्ही काही सभासद आमचे होते राष्ट्रवादीचे, परंतु आता ते भाजपमध्ये आलेले आहेत सगळे. त्याच्यामुळे आता महायुती करण्यासाठी आता आमच्याकडे किती आम्ही चाचपणी करतोय, प्रभाग पडलेले आहेत, प्रारूप याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. आता आमच्याकडे किती वार्डामध्ये काय सगळे आम्ही अहवाल वरती पाठवू आणि शेवटी निर्णय हा राज्य पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर होईल. युती करायची की नाही किंवा स्वतंत्र लढायचा हा आदेश त्यांचा राहील.
आणि उद्या.